नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. पंकजा मुंडे यांचा पीए अनंत गर्जे यांची पत्नी डॉक्टर गौरी गर्जे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या प्रकरणात आनंद गर्जे याला पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान गौरी हिचे वडील डॉक्टर अशोक पालवे आणि कुटुंबियांची भेट घेण्यासाठी विधान परिषदेच्या उपसभापती Neelam Gorhe या बीडच्या शिरूर तालुक्यातील पिंपळनेर या गावी दाखल झाल्या. या ठिकाणी त्यांनी डॉक्टर अशोक पालवे यांच्यासह कुटुंबियांशी संवाद साधत या घटनेविषयी माहिती जाणून घेतली. आमचे स्वतःचे व्यवसायही आहेत. आमच्या घरासाठी पैसे ठेवणं चुकीचं आहे का? कोणीही आमच्या पक्षाची बदनामी करू नये. भाजपचा एक कार्यकर्ता पक्षासाठी काम करतो, अशी प्रतिक्रिया Nitesh Rane यांनी दिली आहे. शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी काल भाजप पदाधिकाऱ्याच्या घरी धाड टाकत पैसे वाटप होत असल्याचा आरोप केला होता. त्यावर त्यांनी उत्तर दिलं आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. उद्धव ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं असल्यामुळे त्यांना उमेदवार भेटले नाही. ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे. मात्र ते म्हणत आहेत की निवडून आलात तर तुम्ही आमचे, नाही तर तुम्ही तुमचं पहा, अशी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचं धोरण असल्याचं ते म्हणाले. मालवण प्रकरणासंदर्भात देखील त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. या संदर्भात निवडणूक आयोग काय निर्णय घेतो हे पाहावं लागेल. मी दौऱ्यावर असल्यामुळे या प्रकरणाची मला माहिती नाही, असं ते म्हणाले. राज ठाकरे यांच्या भेटीसाठी उद्धव ठाकरे शिवतीर्थ निवासस्थानी दाखल झालेत. ठाकरे बंधूंच्या भेटीवर भाजपकडून टीका करण्यात आली आहे. आजपर्यंत कधीही मातोश्री बाहेर न पडणारे उद्धव ठाकरे आज पक्ष संपण्याच्या मार्गावर असताना शिवतीर्थाचे उंबरठे झिजवत आहेत. दोन हजार सतरामध्ये राज ठाकरे यांनी युतीचा दिलेला प्रस्ताव उद्धव ठाकरेंनी धुडकावून लावला होता. आज उद्धव ठाकरे युतीसाठी राज ठाकरे यांच्या घरी जात असल्याची खरमरीत टीका भाजपचे प्रवक्ते Navnath Ban यांनी केली आहे. Khed तालुक्यातील लादवड गावाजवळ तरुणावर दोन गोळ्या घालून ठार केल्याची घटना घडली आहे. निवडणुकीच्या काळात जुना वाद उफाळून आला असून यातूनच गोळीबार झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. राजगुरुनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून गोळीबार करणारे आरोपी फरार झाले आहेत. पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू आहे. केतन कारले असं गोळीबारात ठार झालेल्या तरुणाचं नाव आहे. Dharashiv तालुक्यातील रुई ढोकी परिसरात तरुणीची हत्या करून मृतदेह जाळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. घटनास्थळी पोलीस आणि फॉरेन्सिकच्या पथकाकडून पंचनामा सुरू करण्यात आला आहे. मृतदेह पूर्णपणे जळाल्यानं मृत तरुणीची ओळख पटवण्यासाठी पोलिसांकडून तपास सुरू आहे. Sanaswadi औद्योगिक वसाहतीतील डीबीएस पॅकिंग कंपनीच्या पॅकेजिंग आणि पुठ्ठा गोडाऊनला भीषण आग लागली. तब्बल पाच तासाच्या अथक प्रयत्नानंतर अग्निशमन दलाला आग विझवण्यात यश आलं. आगीचे कारण अस्पष्ट असून यामध्ये मोठ्या प्रमाणावरती आर्थिक नुकसान झालंय. एक वर्षापर्यंत शेती कर्ज वसुलीला स्थगिती आणि शेतकरी कर्जाचं पुनर्गठन करण्याची भूमिका राज्य सरकारनं घेतली असल्याच्या बातम्या प्रकाशित होत आहेत. मुळात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत माफ केलं जाईल असं आश्वासन प्रसारमाध्यमांच्या समोर येऊन दिलं होतं. आता पुन्हा कर्जमाफीला खो दिला जातोय का, असा प्रश्न शेतकरी नेते Ajit Navle यांनी व्यक्त केलाय. मनसे नेते Gajanan Kale यांनी विरोधकांच्या आरोपांना उत्तर दिलंय. ठाकरे कुटुंबावरच्या इंग्लिश शाळा टीकेला जोरदार प्रत्युत्तर देत विविध भाजप नेतेही ख्रिश्चन मिशनरी शाळातच शिकल्याची उदाहरणांसह आठवण त्यांनी करून दिली. शाळा कोणती यावरून नाही तर भाषेचा आणि धर्माचा अभिमान मनातून ठरतो, असा पलटवार त्यांनी केला. या होत्या आत्ताच्या प्रमुख घडामोडी. बघत रहा LS Marathi.